नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. दररोजप्रमाणे आजही आपण IBPS pattern व TCS पॅटर्नच्या मराठी व्याकरण प्लस शब्दसंग्रह या प्रश्नांचा सराव करणार आहोत. प्रत्येक प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा असून तुम्हाला मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर मग जराही वेळ न वाया घालता आपण आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक 1 बघा, अलंग नौबत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर बघा मित्रांनो, अलंग नौबत म्हणजे काय? तर निशान, नाखुनी, जाणीव की देवडी. तर बघा, अलंग नौबत म्हणजे मित्रांनो निशान. समोर बघूया, त्याला येथे थांबवा, नकारार्थी वाक्यरचना करा. म्हणजे या वाक्याचा आपल्याला मित्रांनो नकारार्थी करायचा आहे. तर बघा, त्याला येथे थांबवा म्हणजे काय? तर त्याला पुढे जाऊ देऊ नका, म्हणजेच काय, त्याला इथे थांबवा, वाक्य नकारार्थी करायचं आहे. तर पर्याय क्रमांक 3 बघा, त्याला पुढे जाऊ देऊ नका म्हणजे काय, त्याला इथे थांबवा. वाक्याचा अर्थ मित्रांनो बदलला नाही पाहिजे. वाक्य जर आपल्याला नकारार्थी करा म्हटलं तर वाक्य नकारार्थी करायचं, पण यामध्ये अर्थ बदलला गेला नको, जायला नको. समोर बघूया, दिलेल्या पर्यायामधून वाक्याचा कोणता प्रकार हा वाक्याच्या अर्थावरून पडत असतो. म्हणजे बघा, आपण जेव्हा म्हणतो मला राग आला, मला खुशी झाली, तर असा प्रकार कोणता मित्रांनो जे वाक्याचा अर्थ दाखवतो, तर तो असतो मित्रांनो उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी म्हणजे काय, वाक्याचा प्रकार असा येतो जो वाक्याच्या अर्थावरून पडतो. जेव्हा मला राग आला तो आम्ही काय म्हणतो, मला राग येतो, म्हणजे आपण ओरडतो, आपण काय एक भाव व्यक्त करतो, त्याचा अर्थ निर्माण होतो, त्यामुळे काय उद्गारार्थी वाक्याचं असं उत्तर असेल. समोर बघूया, आरती प्रभू या टोपण नावाने काव्यलेखन कोणी केले? तर बघा, चित्र खानोलकर, पांडुरंग सदाशिव साने, दगडू मारुती पवार की जयवंत दळवी. तर बघा, आरती प्रभू या नावाने मित्रांनो जे लेखन केलं आहे ते आहे मित्रांनो चित्र खानोलकर यांनी आरती प्रभू या नावाने टोपण नावाने लेखन आपले केले आहेत. समोर बघूया, पुढे दिलेल्या लेखकाचे टोपण नाव काय? भगवान रघुनाथ कुलकर्णी. तर बघा, कवी बी, गदिमा, री टिळके, टिळक की बी रघुनाथ. तर बघा, भगवानचं काय आहे मित्रांनो बी, आणि रघुनाथ त्यांचं वडिलांचं नाव म्हणजे बी रघुनाथ या नावाने मित्रांनो त्यांनी आपलं लिखाण केलं व आपलं टोपण नाव ठेवलं, तर काय बी रघुनाथ. समोर बघूया, फळांच्या समूहाला कोणता समूहदर्शक शब्द पर्यायातून लागू होईल? तर बघा, बेट, घोस, ढीक, संच. मित्रांनो बेट लागू होईल का?
नाही. बेट मित्रांनो फळाशी संबंधित आहे नाही. तर ज्याही ऑप्शनमध्ये मित्रांनो अ आहे ते आपण डायरेक्ट कट करू शकतो ना मग, तर करा ना मग. प्रश्न 2 बघा, अ आणि ब, तर इथं अ आहे तर म्हणजे उत्तराचं अ असणार नाही, म्हणजे 2 असणार नाही. इथं पण अ आहे तर पर्याय क्रमांक 3 सुद्धा राहणार नाही. इथंसुद्धा अ आहे म्हणजे 4 पण राहणार नाही. तर उत्तर काय मित्रांनो, ब आणि क. मित्रांनो शक्यतोपर्यंत आपण काय करायचं, ऑप्शनने जाण्याचा प्रयत्न करायचा. ऑप्शनने गेल्यास आपलं उत्तर चुकणार नाही याची गॅरंटी जास्त असते. तर बघा मित्रांनो, मग फळांचा काय असतो मित्रांनो, घोस किंवा ढीग. घोस का बरं, आपण द्राक्षांचा काय म्हणतो, घोस म्हणतो. द्राक्ष काय एक फळ आहे. आणि ढग, ढीग म्हणजे काय, आपण आंब्याचा ढीग करू शकतो, बरोबर आहे. म्हणजे हे फळांशी रिलेटेड आहे, पण संच आणि बेट नाही आहे. चला समोर जाऊया. मुरबाडचा नामदेव कपिला गायची धार धार काढत होता या वाक्यातील विधेय ओळखा. तर बघा, विधेय म्हणजे काय मित्रांनो, तर अगोदर ते लक्षात लिहून घ्या. विधेय म्हणजे क्रियापद. लक्षात ठेवा, जेव्हाही विधेय ओळखा म्हटलं तर अगोदर क्रियापद बघायचं. आता बघा यामध्ये क्रियापद कोणता आहे. मुरबाडचा नामदेव कपिला गायची धार काढत होता, तर क्रियापद काय मित्रांनो, काढत होता, बरोबर. पर्याय क्रमांक 3. अजून एक लिहून घ्या मित्रांनो. आता तुम्हाला माहीत आहे विधेय म्हणजे क्रियापद. कर्ता म्हणजे काय मित्रांनो, बघा कर्ता म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे, कर्ता म्हणजे काय होतो. विधेय म्हणजे क्रियापद, तर कर्ता म्हणजे उद्देश. काय उद्देश म्हणजे कर्ता. हे पण तुम्ही एक लक्षात लिहून घ्या. जेव्हा तुम्हाला उद्देश ओळखा म्हटलं जाईल तेव्हा तुम्ही कर्ता ओळखायचा, आणि जेव्हा तुम्हाला विधेय ओळखा म्हटलं तेव्हा तुम्ही क्रियापद ओळखायचं. तर लिहून घ्या, उद्देश म्हणजेच काय कर्ता आणि विधेय म्हणजे काय क्रियापद. समोर जाऊया मित्रांनो. तर एक मिनिट इकडे लक्ष द्या. तर बघा, आपण एक वीकली टेस्ट सिरीज सुरू केली आहे व त्याचा पहिला पेपर आपण आज लॉन्च केला आहे. तर बघा, यामध्ये संपूर्ण TCS व IBPS पॅटर्ननुसारचा अभ्यास करून आपण ही टेस्ट बनवली आहे. तर यामध्ये जे आता नवीन अभ्यासक्रम आहे तुमचावाला त्यानुसार प्रश्न असतील. सोबतच मित्रांनो लेटेस्ट चालू घडामोडी यांचा पण यामध्ये समावेश आहे. तुम्हाला तुमची रँकिंगसुद्धा पाहता येईल. टेस्ट ही ऑनलाईन स्वरूपाची असेल मित्रांनो व एक टेस्ट तुम्हाला कितीही वेळ देता येईल. यामध्ये ही मित्रांनो फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे, म्हणजे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता या सर्व विषयांचा समावेश यामध्ये असेल. तर बघा, याची किंमत फक्त मित्रांनो 15 रुपये ठेवली आहे आपण. तर ज्या कोणालाही टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्यांनी फोनपे नंबर आपला दिला आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम, तुम्ही काहीही करू शकता. या नंबरवर पैसे ऑनलाईन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि टेस्ट सिरीजची लिंक तुम्हाला लगेच मिळून जाईल. चला तर आपण सुरुवात समोर जाऊया. खालील पर्यायातून बरोबर जोडी शोधा. तर बघा, म्हशीचे हंबरणे, हंसाचे घुमणे, घोड्याचे किंकाळणे, मोराचे आरवणे यामधील बरोबर ओळखायचं मित्रांनो, चुकीचं नाही ओळखायचं आहे. तर बघा, म्हशीचं मित्रांनो हंबरणे असते का?
काय? तर मित्रांनो म्हशीचं रेखणे असते, त्यामुळे काय हे बरोबर आहे का? नाही, ही चुकीची जोडी आहे. हंसाचे घुमणे बरोबर आहे मित्रांनो? तर नाही, हंसाचा असतो मित्रांनो कलरव, लिहून घ्या. घोड्याचे खिंकारणे हे बरोबर आहे. मोराचे आरवणे असते का मित्रांनो? तर नाही, मोरांचे असते मित्रांनो केकारव, मोरांचा असतो केकारव, हंसाचा असतो मित्रांनो कलरव, म्हशीचा असते मित्रांनो रेखणे. तर घोड्याचं खिंकारणे एकदम बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. समोर जाऊया. सतेचे डोळे चमचम करती जणू रत्ने गोजरी या ओळीचा अलंकार खालील पर्यायातून शोधा. तर बघा मित्रांनो, उत्प्रेक्षा, अनन्वय, भ्रांतिमान, व्यतिरेक. उत्तर काय असेल बघा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो उत्प्रेक्षा अलंकार. तर बघूया आपण ते का बरं उत्प्रेक्षा अलंकार आहे. तर बघा, ज्यामध्ये जणू, गमे, वाटे, भासे, जणू काही अशा प्रकारचे शब्द येतील मित्रांनो वाक्यामध्ये, तर मित्रांनो डायरेक्ट उत्प्रेक्षा अलंकार म्हणायचं. म्हणजे उत्प्रेक्षा म्हणजे काय, तर कल्पना, ज्यामध्ये कल्पना दाखवली आहे. इथे बघा, सतेचे डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरी, म्हणजे डोळे काय करतात, चमचम करताय, पण कशावानी, एखाद्या रत्नावानी. ही काय मित्रांनो कल्पना केली आहे, त्यामुळे याचा अलंकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. आणि यामध्ये मित्रांनो जणू, गमे, वाटे अशा प्रकारचे शब्द असतात, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. समोर बघूया. पुढे दिलेल्या सामासिक शब्दाचा समास ओळखा. पानपत्रावळ, बघा हा शब्द आहे पानपत्रावळ. तर ऑप्शन बघा, विभक्ती बहुव्रीही समास, प्रादी बहुव्रीही समास, समाहार द्वंद्व समास, इतरतर द्वंद्व समास. तर मित्रांनो याचं उत्तर काय असेल? तर बघा मित्रांनो याचं उत्तर आहे मित्रांनो समाहार द्वंद्व समास. तर का बरं आहे, ज्याही वाक्यामध्ये शब्दामध्ये एकसारख्या जातीच्या शब्दाचा समावेश असेल, म्हणजे बघा पानपत्रावळ, भाजीपाला, केर कचरा, यामध्ये मित्रांनो एकच जात आहे म्हणजे शब्दांची, भाजीपाला हे त्यांच्या जातीचा सेपरेट शब्द आहे, त्यामुळे हे काय समाहार द्वंद्व. समोर बघूया. आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन बघा, एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा, अशक्य गोष्टीची चर्चा करण्यात अर्थ नसतो, एकाचे दुसऱ्याशी न जमणे, कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. तर बघा मित्रांनो याचा अर्थ काय होईल, आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते. आता आत्याबाईला मिशा असेल का? तर जे गोष्ट शक्यच नाही मित्रांनो ती गोष्ट बोलून काय फायदा आहे का? तर बघा अशक्य गोष्टीची चर्चा करण्यात अर्थ नसतो हे याचं उत्तर असेल. समोर बघूया.
खालील शब्दसमूह अचूक शब्दाने पूर्ण करा. तर बघा, हत्तींचा कळप तर मडक्यांची काय? हत्तींचा काय असतो? कळप असतो. तर मडक्यांची काय असते मित्रांनो? उतरंड असते. पर्याय क्रमांक 2. समोर बघूया. पुढील शब्दाचा समूहदर्शक शब्द सांगा. वेळूंची. मित्रांनो तो वेळूची काय असतो? वेळूची असते बन. समोर बघूया. आपला मित्रांनो याबाबत एक व्हिडिओसुद्धा आहे, समूहदर्शक नावे, तुम्हाला या चॅनलवर भेटून जातील, तो तुम्ही बघून घ्या. यामध्येच तुम्हाला सर्व प्रकारचे समूहदर्शक शब्द मित्रांनो यामध्ये टाकले आहे आपण त्या व्हिडिओमध्ये, त्याची लिंक मी तुम्हाला देऊन देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही बघून घेसाल. समोर बघूया. पुढील प्राण्याच्या घराला काय म्हणतात? हत्तीचा मित्रांनो. तर हत्तीचा काय असतो? तबेला असतो का? तर नाही. घर असते का हत्तीचं? नाही. पिंजरा असतो का? हे पण नाही. तर हत्तीचा असतो मित्रांनो बरखाना. हत्तीचा घराला म्हणतात बरखाना. समोर जाऊया. देवपूजा या समासाचा प्रकार ओळखा. बघा, तर बघा देवपूजा द्विगु समास आहे का मित्रांनो? तर नाही. द्विगु समास मित्रांनो काय असतो? ज्यामध्ये संख्या असते तो असतो द्विगु समास. यामध्ये कुठेही संख्या आहे का? तर नाही आहे. तर हा समास हा याचं उत्तर होणार नाही. तर बघा अव्ययीभाव समास बघा, हे होईल का? कारण अव्ययीभाव समासमध्ये आ, यथा, प्रति, गैर, बिन अशा प्रकारचे शब्द असतात मित्रांनो. तर यामध्ये आहे का? तर नाही आहे. हे पण ऑप्शन कटलं. तर द्वंद्व समास बघा, द्वंद्वमध्ये काय मित्रांनो, दोन्ही शब्द महत्त्वाचे असतात, बरोबर? म्हणजे राम आणि श्याम अशा प्रकारचे. तर हे पण मित्रांनो होणार नाही. तर उरलं काय ऑप्शन क्रमांक 2, तत्पुरुष समास. मित्रांनो तत्पुरुषमध्ये सुद्धा मित्रांनो याचा प्रकार आहे तो म्हणजे विभक्ती तत्पुरुष समास. कारण देवपूजा म्हणजे काय? तर देवासाठी पूजा किंवा देवाची पूजा म्हणजे काय? देवपूजा. तर मित्रांनो हा आहे विभक्ती तत्पुरुष समास. समोर जाऊया. धोपट या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? तर बघा चढ, मंद, वक्र, सरळ. तर बघा धोपटचा शब्द होईल विरोधार्थी वक्र, पर्याय क्रमांक 3. समोर बघूया. अशाच प्रकारचे मित्रांनो विरोधार्थी शब्द असतात, तुम्हाला एकदम सोपे राहत नाही, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे शब्द करायला शिका. समोर बघूया. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं टेस्ट सिरीजबद्दल, ज्या कोणाला घ्यायचे असेल त्यांनी या नंबरवर हे कॉन्टॅक्ट करा किंवा या नंबरवर फोनपे करून स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला मिळून जातील. समोर बघूया. अंबुद या शब्दाचा समानार्थी शब्द सुद्धा. तर बघा अंबुद म्हणजे काय? ढ, ढ होईल का? तर नाही. ढेकून हे पण नाही. ढोंग नाही. तर ढग. अंबुद म्हणजे काय? ढग. अंबर ते म्हणतो मित्रांनो, अंबर म्हणजे पण ढग होते. अंबर म्हणजे ढग आणि अंबुद म्हणजे सुद्धा ढग होते. लिहून घ्या. समोर चला. पुढील दिलेल्या शब्दांचा ध्वनिदर्शक शब्द सांगा. कोकिळेचे.
बघा केकावली होईल का? तर मित्रांनो केकावली शब्द कोणाचा असतो? हे वाक्य ध्वनी असतो मित्रांनो, तो असतो मोराचा. मोर काय करतो? केकावली. गुंजारव मित्रांनो कोणाचा असतो? गुंजारव असतात मधमाशांचं गुंजारव, मधमाशी. रेखणे मित्रांनो गाढव असतो मित्रांनो, गाढव रेखत असतो. तर बघा कुजन म्हणजे काय? कोकिळाचं कुजन. अजून मित्रांनो या शब्द यायला कुहू कुहू, कोकिळ कुहू कुहू सुद्धा करते, पण इथे मित्रांनो ऑप्शन दिलं नाही कुहू कुहू, इथे दिलं आहे कुजन, त्यामुळे तुम्ही हे पण लक्षात ठेवा कुजन. समोर बघूया. आपण चांगली वागलो तर समाज चांगला वागेल या वाक्यातील आपण हा शब्द कोणत्या सर्वनामाच्या प्रकारात येतो? आपण. तर बघा संबंधी मित्रांनो आहे का? नाही. संबंधी म्हणजे मित्रांनो काय असतो? संबंध दाखवला जातो. दर्शकमध्ये हा, ही, तो हे पण नाही. पुरुषवाचकसुद्धा नाही आहे. तर काय? आत्मवाचक सर्वनाम. आपण काय आहे? तर आत्मवाचक सर्वनाम आपण आहे. समोर बघूया. पुढे दिलेल्या एकवचनी नामाचे अनेकवचनी रूप लिहा. तोंडली. तर एक तोंडली, अनेक काय होईल? तर अनेक तोंडली. समोर जाऊया. दिलेल्या वाक्यातील उद्देश कोणते? आपले सैनिक देशाच्या सीमेवरती आपले रक्षण करीत असतात. तर तुम्हाला मित्रांनो म्हटलं आहे मी, उद्देश म्हणजेच काय? तर उद्देश म्हणजे कर्ता. उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे क्रियापद. हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. विधेय म्हणजे काय असते? क्रियापद आणि उद्देशमध्ये असतो कर्ता. तर जेव्हाही आपल्याला उद्देश ओळखा म्हटले तेव्हा आपण डायरेक्ट कर्ता बघायचा मित्रांनो. तर बघा यामधील कर्ता काय आहे सध्या. तर बघा यामधील कर्ता आहे मित्रांनो, आपले सैनिक देशाच्या सीमेवरती आपले रक्षण करतात. कोण करतात रक्षण? सैनिक. तर सैनिक काय मित्रांनो? कर्ता. कर्ता म्हणजेच काय? उद्देश. तर पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. समोर जाऊया. सुरू करणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. बघा सुरू करणे म्हणजे नेमकं काय? ऊर बडवणे, ऊत येणे, ऊर दडपणे की उहू करणे. तर बघा सुरू करणे म्हणजे मित्रांनो उहू करणे. हे तुम्हाला माहीत नसेल तर लिहून घ्या. याचा अर्थ उहू करणे म्हणजे काय? सुरू करणे. समोर बघूया. ज्वाला आणि फुले या काव्यसंग्रहाचे कवी ओळखा. तर बघा हा काव्यसंग्रह मित्रांनो कोणी लिहिला आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. वामन पंडित, समर्थ रामदास, वसंत बापट की बाबा आमटे. तर मित्रांनो ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह बाबा आमटे यांनी लिहिला आहे. तर मित्रांनो आपण यावरती एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे ज्यामध्ये पूर्ण पुस्तके, कादंबऱ्या, कथा, काव्यसंग्रह याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याचे लेखक व त्यांचे काव्यसंग्रह. तर तो व्हिडिओसुद्धा आपण तुम्ही चॅनलवर बघून घ्या, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. समोर बघूया.
सर्वनाम खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मित्रांनो सर्वनामाला अजून एक नाव आहे, ते नाव कोणतं हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पद, शब्द, अविकारी शब्द की प्रतिनामे. तर मित्रांनो सर्वनाम म्हणजे काय? प्रतिनामे. प्रतिनामे म्हणजे काय? नामाबद्दल दुसरे नाव म्हणजे सर्वनाम, तर प्रतिनामे. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर असेल. समोर बघूया. मी, आम्ही, आपण, स्वतः ही सर्वनामे सर्वनामाच्या कोणत्या प्रकारात येतात? तर बघा मी, आम्ही, आपण, स्वतः. तर हे काय मित्रांनो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर बघा मी, आम्ही, स्वतः. आता द्वितीय मित्रांनो काय असते ते बघा. द्वितीय म्हणजे काय? समोरच्या व्यक्तीसाठी आपण जो वापरतो ते द्वितीय असते, म्हणजे तू, तुम्ही, आपण, हे काय झालं? द्वितीय झालं. दर्शकमध्ये काय मित्रांनो? तो, ती, ते, हा, ही, हे, हे काय झालं? दर्शक, ज्याने आपण दाखवतो, म्हणजे तो बघा, ती बघा, हा बघा, हा झालं दर्शक सर्वनाम. तर तृतीय बघा. तृतीयमध्ये काय आहे मित्रांनो? ज्याच्याबद्दल आपल्याला बोलायचे आहे, म्हणजे हा मुलगा खूप छान आहे, तो मुलगा, त्याबद्दल मी बोललो, त्याबद्दल हां तो गावाला गेला, तर मी काय करताय? तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत आहे मित्रांनो, तिसऱ्या. तर तो काय झाला? तृतीय पुरुषवाचक. यामध्ये सुद्धा तो, ती येणार. तर समोर बघूया. वाक्याचा किंवा संक्षेपाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? तर बघा एखादं वाक्य मित्रांनो कंप्लीट झाल्यानंतर आपण कोणतं चिन्ह लावतो? तर बघा हे वाक्य आहे, आपण इथं कंप्लीट झालं, आपण हे चिन्ह लावलं, तर हे चिन्ह कोणतं आहे? तर हे मित्रांनो पूर्णविराम. वाक्याच्या शेवटला आपण पूर्णविराम देतो. समोर बघूया. पुढे दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर तनय. बघा तनय म्हणजे काय? तर मित्रांनो तनय म्हणजे मुलगा. बघा आणि तनया म्हणजे मुलगी, हे पण लक्षात ठेवा. तनया म्हणजे मुलगी आणि तनय म्हणजे मुलगा, बरोबर. समोर बघूया. तर बघा मित्रांनो, ज्यांना कोणाही टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्यांनी या नंबरवर फोनपे, गुगल पे करा आणि लवकर आपली टेस्ट सिरीज घेऊन घ्या आणि अभ्यास चालू ठेवा. समोर बघूया. तर मित्रांनो आजचे प्रश्न आपले संपले आहे. तर या प्रश्नांची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जातील. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो व कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देतो, तिथून तुम्ही ते घेऊन घ्या. मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा, नक्की सांगा. व आता भेटूया आपण उद्या सत्रामध्ये.